मित्रांनो, आपले आदर्श महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी नवीन पिढीला, आपल्या मुलांना माहिती असावी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन, त्यांचे कार्य, शिक्षण, सामाजिक सुधारणा, राजकीय योगदान आणि संविधान निर्मिती यावर आधारित शंभर प्रश्न या व्हिडिओमध्ये तयार केलेले आहेत. हे सर्व प्रश्न मराठीत असून प्रत्येक प्रश्नाला चार पर्याय दिलेले आहेत. या चार पर्यायांपैकी एक पर्याय म्हणजे अचूक उत्तर आहे. प्रत्येक प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला योग्य उत्तर किंवा योग्य पर्याय निवडण्यासाठी, गेस करण्यासाठी दोन सेकंदांचा वेळ मिळेल आणि दोन सेकंदानंतर योग्य उत्तर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. चला तर सुरू करूया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावरील प्रश्न उत्तरे. प्रश्न पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या तारखेला झाला? प्रश्न दोन, बाबासाहेबांचे पूर्ण नाव काय होते? प्रश्न तीन, बाबासाहेबांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? प्रश्न चार, बाबासाहेबांच्या वडिलांचे नाव काय होते? प्रश्न पाच, बाबासाहेबांच्या आईचे नाव काय होते? प्रश्न सहा, बाबासाहेबांचा जन्म कोणत्या जातीत झाला? प्रश्न सात, बाबासाहेबांनी प्राथमिक शिक्षण कोणत्या शहरात घेतले? प्रश्न आठ, बाबासाहेबांनी कोणत्या कॉलेजमधून बी ए पदवी प्राप्त केली? प्रश्न नऊ, बाबासाहेबांना परदेशात शिक्षणासाठी कोणत्या संस्थेने शिष्यवृत्ती दिली?
प्रश्न दहा. बाबासाहेबांनी कोलंबिया विद्यापीठातून कोणती पदवी प्राप्त केली? प्रश्न अकरा. बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून कोणती पदवी मिळवली? प्रश्न बारा. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी बॅरिस्टरची पदवी मिळवली? प्रश्न तेरा. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह आयोजित केला? प्रश्न चौदा. बाबासाहेबांनी मनुस्मृतीचे दहन कोणत्या वर्षी केले? प्रश्न पंधरा. बाबासाहेबांनी कोणत्या मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळावा म्हणून सत्याग्रह केला? प्रश्न सोळा. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी काळाराम मंदिर सत्याग्रह आयोजित केला? प्रश्न सतरा. बाबासाहेबांनी कोणत्या वृत्तपत्राची स्थापना केली? प्रश्न अठरा. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी मूकनायक वृत्तपत्र सुरू केले? प्रश्न एकोणवीस. बाबासाहेबांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? प्रश्न वीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली? प्रश्न एकवीस. बाबासाहेबांनी कोणत्या पुस्तकातून फाळणीच्या मुद्द्यावर विचार मांडले? प्रश्न बावीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी ॲनिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक लिहिले? प्रश्न तेवीस. बाबासाहेबांनी कोणत्या गोलमेज परिषदेत भाग घेतला?
प्रश्न चोवीस. बाबासाहेबांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी कोणत्या परिषदेत केली? प्रश्न पंचवीस. बाबासाहेबांनी केलेल्या कोणत्या करारामुळे अस्पृश्यांना राखीव मतदारसंघ मिळाले? प्रश्न सव्वीस. पुणे करार कोणत्या वर्षी झाला? प्रश्न सत्तावीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली? प्रश्न अठ्ठावीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली? प्रश्न एकोणतीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी भारतीय संविधान सभेतील मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून काम केले? प्रश्न तीस. बाबासाहेबांनी भारतीय संविधानाचा मसुदा कोणत्या तारखेला सादर केला? प्रश्न एकतीस. भारतीय संविधान कोणत्या तारखेला लागू झाले? प्रश्न बत्तीस. बाबासाहेबांनी कोणत्या धर्माचा स्वीकार केला? प्रश्न तेहतीस. बाबासाहेबांनी बौद्ध धर्म कोणत्या तारखेला स्वीकारला? प्रश्न चौतीस. बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला कोणत्या ठिकाणी? प्रश्न पस्तीस. बाबासाहेबांनी कोणत्या पुस्तकात बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान मांडले? प्रश्न छत्तीस. बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार कोणत्या वर्षी मिळाला? प्रश्न सदोतीस. बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण कोणत्या तारखेला झाले?
प्रश्न अडोतीस. बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण कोणत्या ठिकाणी झाले? प्रश्न एकोणचाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी हू वेअर the Shudras हे पुस्तक लिहिले? प्रश्न चाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी स्टेट्स अँड मायनॉरिटीज हे पुस्तक लिहिले? प्रश्न एकेचाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी सायमन कमिशन समोर साक्ष दिली? प्रश्न बेचाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या पक्षातून स्वातंत्र्योत्तर भारतात निवडणूक लढवली? प्रश्न त्रेचाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी शिक्षणासाठी लंडनला प्रवास केला? प्रश्न चौवेचाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी बडोदा संस्थानात नोकरी स्वीकारली? प्रश्न पंचेचाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी जनता वृत्तपत्र सुरू केले? प्रश्न सेहेचाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी प्रबुद्ध भारत वृत्तपत्र सुरू केले? प्रश्न सत्तेचाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेसाठी मार्गदर्शन केले? प्रश्न अठ्ठेचाळीस. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी the problem of rupee हे पुस्तक लिहिले? प्रश्न एकोणपन्नास. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी दलितांना हिंदू धर्म सोडण्याची घोषणा केली? प्रश्न पन्नास. बाबासाहेबांनी कोणत्या ठिकाणी दलितांना हिंदू धर्म सोडण्याची घोषणा केली?
प्रश्न एकावन्न. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी पहिली पत्नी रमाबाई यांच्याशी विवाह केला? प्रश्न बावन्न. बाबासाहेबांची दुसरी पत्नी कोण होत्या? प्रश्न त्रेपन्न. बाबासाहेबांनी दुसरा विवाह कोणत्या वर्षी केला? प्रश्न चौपन्न. बाबासाहेबांचा एकमेव मुलगा कोण होता? प्रश्न पंचावन्न. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी भारतीय कामगार मंत्रालयाची जबाबदारी स्वीकारली? प्रश्न छप्पन. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री म्हणून काम केले? प्रश्न सत्तावन्न. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला? प्रश्न अठ्ठावन्न. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी वेटिंग फॉर व्हिसा हे आत्मचरित्र लिहिले? प्रश्न एकोणसाठ. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली? प्रश्न साठ. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? प्रश्न एकसष्ट. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी फेडरेशन वर्सेस फ्रीडम हे पुस्तक लिहिले? प्रश्न बासष्ट. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी रानडे, गांधी अँड जिना हे पुस्तक लिहिले? प्रश्न त्रेसष्ट. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी What Congress and Gandhi Have Done to the Untouchables हे पुस्तक लिहिले?
प्रश्न चौसष्ट. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Pakistan or the Partition of India हे पुस्तक लिहिले? प्रश्न पासष्ट. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Mister Gandhi and the Emancipation of the Untouchables हे पुस्तक लिहिले? प्रश्न सहासष्ट. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Communal Deadlock and a Way to Solve It हे पुस्तक लिहिले? प्रश्न सदुसष्ट. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी The Untouchables: Who Were They and Why They Became Untouchables हे पुस्तक लिहिले? प्रश्न अडुसष्ट. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी बुद्धा ऑर कार्ल मार्क्स हे पुस्तक लिहिले? प्रश्न एकोणसत्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Revolution and Counter Revolution in Ancient India हे पुस्तक लिहिले? प्रश्न सत्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी रिडल्स इन हिंदुझम हे पुस्तक लिहिले? प्रश्न एकाहत्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी The Evaluation of Provincial Finance in British India हे पुस्तक लिहिले? प्रश्न बहात्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Administration and Finance of the East India Company हे पुस्तक लिहिले? प्रश्न त्र्याहत्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Caste in India: Their Mechanism, Genesis and Development हे पुस्तक लिहिले? प्रश्न चौऱ्याहत्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Small Holdings in India and Their Remedies हे पुस्तक लिहिले?
प्रश्न पंच्याहत्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी डिसेंट्रलायझेशन ऑफ इम्पिरियल फायनान्स हे पुस्तक लिहिले? प्रश्न शहात्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी The Present Problem in Indian Currency हे पुस्तक लिहिले? प्रश्न सत्याहत्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी History of Indian Currency and Banking हे पुस्तक लिहिले? प्रश्न अठ्याहत्तर. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Maharashtra as a Linguistic Province हे पुस्तक लिहिले? प्रश्न एकोणऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी थॉट्स ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स हे पुस्तक लिहिले? प्रश्न ऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी The Rise and Fall of the Hindu Women हे पुस्तक लिहिले? प्रश्न एक्क्याऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी फिलॉसॉफी ऑफ हिंदुझम हे पुस्तक लिहिले? प्रश्न ब्याऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी इंडिया अँड कम्युनिझम हे पुस्तक लिहिले? प्रश्न त्र्याऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Buddha and Future of His Religion हे पुस्तक लिहिले? प्रश्न चौऱ्याऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी माय फिलॉसॉफी ऑफ लाईफ हे पुस्तक लिहिले? प्रश्न पंच्याऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Speech in Rajya Sabha on Linguistic States हे पुस्तक लिहिले? प्रश्न शहाऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी The Untouchables and the Pax Britannica हे पुस्तक लिहिले?
प्रश्न सत्याऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Slavery and Untouchability Which Is Worse हे पुस्तक लिहिले? प्रश्न अठ्ठ्याऐंशी. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी बुद्धा अँड his gospel हे पुस्तक लिहिले? प्रश्न एकोणनव्वद. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Memorandum on the Safeguards for the Scheduled Caste हे पुस्तक लिहिले? प्रश्न नव्वद. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Evidence Before the Southborough Committee हे पुस्तक लिहिले? प्रश्न एक्क्याण्णव. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Note on the States Minority हे पुस्तक लिहिले? प्रश्न ब्याण्णव. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Memorandum to the Cabinet Mission हे पुस्तक लिहिले? प्रश्न त्र्याण्णव. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Speech on the Indian Constitution हे पुस्तक लिहिले? प्रश्न चौऱ्याण्णव. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Speech on the Hindu Code Bill हे पुस्तक लिहिले? प्रश्न पंच्याण्णव. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Speech on the Partition of Bengal हे पुस्तक लिहिले? प्रश्न शहाण्णव. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Speech on the States Reorganisation हे पुस्तक लिहिले? प्रश्न सत्त्याण्णव. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Speech on the Kashmir Issue हे पुस्तक लिहिले? प्रश्न अठ्ठ्याण्णव. बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Speech on the Buddhist Movement हे पुस्तक लिहिले?
प्रश्न नव्याण्णव, बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Speech on the Reservation Policy हे पुस्तक लिहिले? प्रश्न शंभर, बाबासाहेबांनी कोणत्या वर्षी Doctor Ambedkar's Speech on the Social Justice हे पुस्तक लिहिले? मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.